मित्र हो, नमस्कार. आज आपण समाजातल्या अतिशय महत्त्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या घटकाशी विषयी बोलणार आहोत. तो घटक म्हणजे बालक. असं मानलं जातं, ज्या समाजातले बालक सक्षम असतात तो समाज पुढे सक्षम होतो, ते राष्ट्रसुद्धा सक्षम होतं. आपल्या बालकांच्या भवितव्याविषयी, त्यांच्या शिक्षणाविषयी सातत्याने आपल्याकडे धरसोडीचं धोरण आहे. मुळात आपल्या प्राथमिक, पूर्वप्राथमिक शिक्षणाची नव्या भांडवलशाहीने वाट लावून टाकलेली आहे. जिथे सातत्याने बोंबाबोंब होते ते शिक्षण असं म्हणण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. अलीकडेच कुणीतरी फतवा काढला की पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांची शाळेची वेळ 7 असावी की 9 असावी, आणि त्यावर नेहमीप्रमाणे चर्चा झाली. विचारवंत, स्वयंघोषित विचारवंत, हताश बनलेले पालक, व्यवस्थेने ज्यांचं बोनसाई केलेले आहे असे पालक, त्यांच्या आया, या सर्वांनी ह्या चर्चेमध्ये हिरिरीने भाग घेतला. चर्चेचा विषय मोठा मजेशीर आहे की या मुलांची शाळा सकाळी 7 वाजता असावी की 9 वाजता. बहुतेकांनी 9च्या बाजूने कौल दिलेला आहे. त्याचे कारणही त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. छोटी मुलं, 3 वर्षाची मुलं रात्री उशिरा झोपतात, किंबहुना झोपायला कुरकुर करतात आणि स्वाभाविकपणे ती सकाळी उठायलाही कुरकुर करतात, त्यांची झोप झालेली नसते. 7 वाजता शाळेत पोचायचं म्हणजे बहुतेक पोरांना 5 वाजताच उठावं लागतं. शाळा लांब असतात, बसमधून जायचं असतं, पालकांचा तगादा असतो, शाळेचा तगादा असतो. त्यामुळे ही पोरं 7 वाजता शाळेत पोचल्यानंतर शिक्षणावर नीट लक्ष देऊ शकत नाहीत. त्यांचे डोळे जड होतात, झोप येते, बसमध्येही पोरं झोपतात, बसमधून घरी परतताना पण झोपतात. ज्यांची झोप होत नाही ती पोरं चिडचिडी होतात, ती अशक्त बनतात, ती नीट नियम पाळत नाहीत, ती घरात पण नीट वागत नाहीत, कारण त्यांची झोप झालेली नसते. या उलट जर 9 वाजता शाळा केली तर पोरं ती 7 वाजता उठतील, 2 तास त्यांना जादा झोप मिळेल, शिक्षणात लक्ष देतील, सवंगड्यांबरोबर खेळतील, म्हणून ती 9 वाजता असायला पाहिजे. आता पूर्व प्राथमिक <clears throat> शाळा नुसतं म्हणून चालत नाही, तर या पूर्व प्राथमिकच्या अगोदरसुद्धा एक पूर्व पूर्व प्राथमिक शाळा भरते, ज्याला आपण प्ले ग्रुप म्हणतो.
पोरं वयाची 3 वर्षे पार करून बसली की आपण त्यांना त्या शाळेत नेतो. काही जण वशिला लावून 3 वर्षे पूर्ण व्हायच्या आतच तिथे नेतात. मोठ्या देणग्या भरतात, मोठ्या शाळा निवडतात, पण कुणीच विचार करत नाही की शाळेत जायचं 3 वर्षे हे योग्य वय आहे का? ज्या वयात बालपण विकसित व्हायचं असतं, आईवडिलांच्या सहवासाची अजून गरज असते, कुटुंबात त्यांना राहण्याची अजून आवश्यकता असते, अशा काळात आपण त्यांना तोडतो आणि प्ले ग्रुप नावाच्या एका ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना समाविष्ट करून बसतो. त्यांना माहितीच नाही शाळा काय आहे, शिक्षण काय आहे, शिक्षक काय आहे. हे सगळं करत असताना त्यांचं सामाजिकीकरण झालेलं आहे का, त्यांचं सक्षमीकरण झालेलं आहे का, याचा विचार कोणी करत नाही. प्राथमिक शाळेत जाण्याचं वय अजूनही 7 वर्षे आहे, पण त्याच्या अगोदर भांडवलशाहीने ह्या ज्या सगळ्या व्यवस्था केल्या पैसा मिळवण्यासाठी, त्याचा नीट विचार कोणी केलेला नाही आहे. त्यामुळं मुद्दा 7 वाजता जायचं की 9 वाजता जायचं हा नाही आहे. मुद्दा 3 वर्षे पूर्ण झाल्यानंतर किंवा ती पूर्ण होईपर्यंत होण्याच्या अगोदरच शाळेत जायचं की नाही हा मुद्दा आहे. आणि पालक, शिक्षक ह्यांना सगळ्यांना घाई झालेली आहे की ही मुलं लवकरात लवकर शाळेत गेली पाहिजेत, म्हणजे जणू काय ते बॅरिस्टर होणार आहेत, जणू काय ते विद्वान होणार आहे. तुमची विद्वता कोणत्या वर्षी शाळेत जाता याच्यावर अवलंबून नसते. तुमचं वातावरण कसं आहे, तुमचं टीचिंग कसं आहे, यावर पोरांची विद्वता अवलंबून असते. बरं, हे पूर्व प्राथमिक शिक्षण हे माध्यमिक शिक्षणापेक्षा महाग आहे. भरमसाठ डोनेशन घेतले जातात प्ले ग्रुपमध्ये. आणि तुम्ही जर एखाद्या शाळेमध्ये प्ले ग्रुपऐवजी सिनियर KGमध्ये गेला तर तुमच्याकडून ज्युनियर KG आणि प्ले ग्रुपची सगळी फी वसूल केली जाते. का? तुम्ही आमच्या शाळेत आला नव्हता, त्यामुळं आमच्या शाळेचं खूप नुकसान झाले. हा काही एका शाळेपुरता नियम नाही आहेत. ज्या खाजगी संस्था आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या अशा व्यवस्था चालू केलेल्या आहेत, त्या सगळ्या ठिकाणी पालकांना खुलेआम लुटण्याचा कार्यक्रम चालू असतो. तो कार्यक्रम नीट व्हावा म्हणून पालकांचा बोन्साय बनवला जातो. शिक्षक आपल्या मुलाकडे लक्ष देणार नाहीत, शिक्षक आपल्या पोराला नापास करतील, शिक्षक आपल्या पोरावर चिडतील, म्हणून कोणताही पालक ह्या व्यवस्थेला प्रश्न विचारत नाही. तो गेटसमोर राहून याचकाप्रमाणे गेटच्या आत जाणाऱ्या मुलाला बघत असतो.
त्याचं धाडसच नाही आणि त्याला येऊच देत नाही. ठरलेल्या दिवशीच त्यांनी यायचं आहे, पालक सभेला यायचं आहे. आणि ते पोरगा मठ्ठ झाला तर पालक जबाबदार. वरच्या वर्गातला पोरगा मठ्ठ दिसला की खालच्या वर्गातली त्याची व्यवस्था जबाबदार. मुलांच्या विकासाबाबत कोणतीही जबाबदारी इथली व्यवस्था घेत नाही आणि त्या व्यवस्थेतले शिक्षक घेत नाहीत. बरं, ह्यांना शिकवायला कोण असतं? प्लेग्रुपमधल्या माणसाला, पोराला कोणी शिकवायचं आहे? त्याची पात्रता काय असायला पाहिजे याचंही आपल्याकडे नाही आहे. नोकरी मिळत नाही म्हणून MA झालेला पोरगासुद्धा प्लेग्रुपमध्ये जातो. ज्याची कुठली पात्रता नाही, D.Ed B.Ed असे लोकसुद्धा तिथे प्लेग्रुपमध्ये जातात, नर्सरीला येतात, KGला येतात, सिनियर KGला येतात. हा एक बाजार आहे आणि ह्या बाजारामध्ये पैसे मिळवण्यासाठी पालकांची मुलं लवकरात लवकर आपल्या ताब्यात कशी घेतली जाईल हीच एक स्पर्धा चालू आहे. हे झालं प्ले ग्रुपचं. पण काही संस्था आपल्याकडे अशा निघालेल्या आहेत की त्या मुलाची शैक्षणिक काळजी त्याच्या वयाच्या पहिल्या वर्षापासूनच घ्यायला लागतात. अरे, हे पहिलं वर्ष शिकायचं आहे की विकसित व्हायचं आहे की सामाजिकीकरण करून घ्यायचं आहे, मित्र मिळवायचा आहे, हसायचं आहे, उड्या मारायचा आहे, बालपण एन्जॉय करायचं आहे, हे वय आहे कसलं? ज्याचे दुधाचे दात पडलेले नाही आहेत, ज्याचं आईपासूनचं दूध तुटलेलं नाही आहेत, त्यांना तुम्ही पैसे घेऊन शिकवायला जाता. याला जबाबदार पालक जसा आहे तो पैसेवाला असतो, त्याला एकच मुलगा असतो, आपण जगतो त्याच्यासाठी, आपण कमवतो त्याच्यासाठी, हा चांगला रेसचा घोडा व्हायला पाहिजे म्हणून तो वयाचा विचार न करता ह्या सगळ्या पैसे कमाऊ संस्थांच्या ताब्यामध्ये आपली मुलं देतो. त्याचीच एक फॅशन होते, त्याचीच एक संस्कृती होते. मुलगा कोणत्या वर्षी शाळेत नेतो याचा विचार होतो, पण शाळेत त्याला चौथीपर्यंत गाईचे पायच मोजायला काय शिकवतात आणि कावळ्याचा रंग काळाच असतो हे काय शिकवतात याच्यावर कुणाचे प्रश्न असत नाहीत. हे असं शिक्षण घेऊन आपण कुठे जाणार आहोत? वेळ ठरवण्याऐवजी आपण बिनपगारी शिक्षक किती नेमतो असा प्रश्न सरकारला पडत नाही आणि बिनपगारी शिक्षक जिथे नेमले जातात त्या संस्थाविषयी सरकारचं काही धोरण पण नाही. किंबहुना आपल्या समाजातला माणूस शिक्षणासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात विनाअनुदानित तत्वावर काम करतो याची ना समाजाला लाज वाटते ना सरकारला लाज वाटते आणि तिथे जो जातो तो असहाय्य असतो. त्याच्या असहाय्यतेची पिळवणूक, त्याच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेणारी ही व्यवस्था आहे.
मला सातत्याने वाटतं, शिक्षणाचे जे मूळ प्रश्न आहेत, जी मूळ उद्दिष्ट आहेत, ज्या मूळ संरचना आहेत, त्याच्यावर आपण विचारच करायला तयार नाही आहोत. कारण शिक्षणाचा आपण बाजार केलेला आहे आणि ह्या बाजारामध्ये विद्यार्थी ग्राहक झालेला आहे. तो खेचण्यासाठी अशा वेगळ्या वेगळ्या संस्था काहीतरी भानगडी काढतात आणि त्याच्यावर समाजाला खिळवून ठेवतात, मूळ प्रश्नापासून त्याला विचलित करतात. आता हे थांबवता येणार आहे की नाही येणार आहे? ते येणं शक्य आहे. पालकांनीच ठरवायचं, मी माझ्या पोराला वयाच्या 5व्या 7व्या वर्षी शाळेत पाठवेन. पालकांनी ठरवायचं, माझ्या मुलाची नीट झोप झाल्यानंतर, तो फ्रेश झाल्यानंतर, तो ताजा तवाना झाल्यानंतरच मी त्याला शाळेतल्या बसमध्ये बसवणार. पालकांनीच ठरवायचं की मी शाळेत भरमसाठ फी भरून डोनेशन देऊन माझा पोरगा पुन्हा ट्युशनला पाठवणार नाही. अशा शाळांच्या व्यवस्थापनाला त्यांनी जाब विचारायला शिकायला पाहिजे. एवढा पैसा खर्च करून मी माझा पोरगा तुम्हाला शाळेत पाठवते, त्याला ट्युशनला जाण्याची वेळ काय येते, त्याला कोण जबाबदार? पालक जोपर्यंत जागृत होत नाही, पालक जोपर्यंत शहाणा होत नाही, त्याच्याकडे पालकाविषयीची साक्षरता जोपर्यंत येत नाही, तोपर्यंत संस्था समाजाला लुबाडत राहणार आणि त्या लुबाडणीकडे गांधारीप्रमाणे सरकार डोळ्यावर पट्टी ओढून राहणार. कारण सरकारला ह्या सगळ्या क्षेत्रातून हळूहळू मुक्त व्हायचं आहे आणि ही सगळी व्यवस्था भांडवलशाहीच्या हातात द्यायचं आहे. जिथे 65 शाळांची विक्री करण्याचं सरकार ठरवतं, तिथे सरकारकडून काय अपेक्षा करणार? पण मुद्दा हा आहे, अपेक्षा करायची नाही म्हणून तो विषय सोडून देता कामा नये. आम्ही नागरिक आहोत, आम्ही कर भरतो, आम्ही ह्या राज्यात राहतो, आम्ही सरकार निवडतो. ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सरकारने घ्यायला पाहिजेत, नीट पार पाडायला पाहिजेत, त्याची गुणवत्ता टिकली पाहिजे. असं कधीच म्हणण्याची वेळ समाजावर येऊ नये की 10वी 11वीतल्या पोराला लांब लचक वाक्य वाचताच येत नाही. मी या विषयावर पुन्हा पुन्हा बोलत आलेलो आहोत. काही वेळेला शिक्षक चिडतात माझ्यावर, काही वेळेला संस्था चिडतात, काही वेळेला पालक चिडतात. पण माझी तुम्हाला विनंती आहे, ही तुमची मुलं उद्याचं राष्ट्र आहे, उद्याचा समाज आहे, तुमची परंपरा आहे. ती अधिक सुंदर व्हावी, ती अधिक सक्षम व्हावी, ती अधिक विद्वतेकडे झुकणारी असावी, ती अधिक कार्यक्षम व्हावी. हे जर आपल्याला वाटत असेल तर त्याचं बालपण कुणी कुरतडून घेऊ नये.
त्याच्यावर बालपणामध्ये नको त्या जबाबदाऱ्या टाकता कामा नयेत. याची काळजी पालक जेव्हा घेतील तेव्हाच संस्था वटणीवर येतील. जर 2.5 वर्षाचं पोरगं शाळेतच पाठवायचं नाही म्हटल्यानंतर ही दुकानं उघडली जाणार नाही आहेत. दुकानं उघडण्याची, दुकानं बंद करण्याची जी चावी आहे ती समाजाच्या हातात आहे. त्याने ती लवकरात लवकर वापरावी, अन्यथा ह्या ज्या संस्था आहेत ह्यांचं आणखीन बाजारीकरण, ह्यांचं शेअर मार्केटमध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या शेअर मार्केटमध्ये जे घोडे, जे बैल वापरले जातात ते बैल कुणाचे तरी असतील, शेपटी कुणाच्या तरी असतील आणि आपली गरिबांची पोरं ह्या सगळ्या प्रभावापासून दूर जातील. ते रोखायला हवं असं मला वाटतं. म्हणून थोडंसं कटू भाषेत हे सगळे विवेचन केलं. धन्यवाद.